नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसचा फॉर्म जर भरला असेल तर आता प्रत्येक मना मुलाच्या मनात प्रश्न आहे की सर माझा फॉर्म भरताना ह्या चुका झाल्या, त्या चुका झाल्या, असं झालं, तसं वगैरे वगैरे खूप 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 काही आहे. सो माझा हॉल तिकीट येईल का? सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फीज पेड केलेली आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ही प्रोसेस कंप्लीट केली आहे, तिथे मेसेज आला आहे your fees paid successfully किंवा जे काय असेल ते. फीज पेड केलेल्या उमेदवारांनी, फॉर्म भरलेल्या उमेदवारांचं शंभर टक्के हॉल तिकीट येणारच आहे. त्याच्यात जर तर किंतु परंतु अजिबात नाही. काही चुका असू देत तुम्हाला हॉल तिकीट येणार तुमचं. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हे हॉल तिकीट कधीपर्यंत येईल तर साधारणतः एकवीस तारखेपर्यंत. का म्हटलं मी, कारण ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होतात त्यांना डिटेल्स पाठवण्यासाठी जी लिंक ओपन केलेली आहे ती लिंक एकवीस मेपर्यंत आहे. एकवीस मेच्या अगोदर हॉल तिकीट येऊन येणं थोडं अशक्य आहे. का? कारण त्या विद्यार्थ्याची एक्झाम ओव्हरलॅप होऊ शकते, याला जबाबदार पुणे परिषद होईल मग, म्हणून एकवीस तारखेनंतर येण्याचे चान्सेस जास्त असणार आहे. आता हॉल तिकीट केल्यावर जाऊ द्या, तुमचं हॉल तिकीट येणारच आहे. मग काय करा, अभ्यास जबरदस्त करा.